सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. जपून पुढं पुढं पाय ग, सांभाळ घसरल पाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग.
मित्र हा आजकालच्या तरुणाच्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तरुण पिढी आहे किंवा मुलगा आहे, त्याची संगत चांगली असणं खूप महत्त्वाचं आहे. आजकालची मुलं बापाचं पण ऐकत नाही, मायबापाला वेगळं सांगतात आणि मित्राला वेगळं सांगतात. याच्यामधलं खरं जे आहे ते मित्राला सांगतात आणि मायबापाला खोटं सांगतात. त्या तरुणाचं करिअर घडवण्याचं किंवा मुलाचं करिअर जर घडवायचं असेल तर ते त्याचे मित्र ठरवतात, तू असं कर तसं कर, किंवा एखादं वाईट वळण लावायचं ते मित्र ठरवत असतात. आता तंबाखू खाणं, बिड्या वळणं किंवा दारू पिणं हे बाप सा शिकवतो का पोराला? नाही शिकवत. तर हे त्याचे मित्र सम शिकवतात. जर चांगल्या मित्राची संगत असेल तर तरुण पिढी चांगली बनते आणि जर वाईट मित्र असतील तर मग ते वाईट नादाला लागतात. तर तशीच आजची घटना आहे रोहिणीची. सोळा वर्षाची रोहिणी नेमकीच तिने तिची दहावी काढली, म्हणजे दहावी पास झाली ती. पोरगी दिसायला सुंदर, साधारण गोरा रंग आणि फिट बॉडी, नेमकीच वयात आली. सोळा वर्ष म्हणल्यावर काय, या वयात मुलीच्या शरीराची वाढ होत असते. कोणती वाढ? तिच्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होतात, म्हणजे हार्मोनल बदल होतात. त्याच्यामुळे या हार्मोनमुळेच, दुसरं कशामुळे नाही, या हार्मोनमुळेच तिच्या चेहऱ्यावर तेज येते, छाती वाढायला लागते. त्याच्यानंतर त्यांना या हार्मोनमुळेच पाळी यायला सुरुवात होते आणि प्युबर्टी हेअर म्हणजे शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी बगलावर असो आणि बाकीच्या ठिकाणी केस यायला लागतात. आपण त्याला वेगळं म्हणतो मराठी भाषेत, अशी केस यायला लागत असतात. आता एका मुलीचे शरीर साध्या साध्या भाषेत म्हणजे एक मुलगी ती तिचं जर लग्न केलं तर ती आई बनू शकते अशा स्टेजमध्ये येत असते ह्या वयात. तर हे नैसर्गिकच आहे आणि हे सगळ्यासोबतच असं घडतं. पण या सोळा वर्षात मुलगी, ह्या मुली ज्या असतात किंवा मुलं असतील, या सोळा वर्षात ह्या मुली तेवढ्या मॅच्युअर नसतात, त्यांना तेवढी समज येत नाही चांगलं काय वाईट काय. वेगवेगळ्या छोट्या छोट्या त्याला जर आमिष दाखवलं तर त्याला त्या बळी पडतात. आणि इथंच मायबापानं त्या मुलीला सांभाळणं गरजेचं आहे. त्यांना व्यवस्थित वळण देणं, त्यांना चांगलं घडवणं, संस्कार देणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामुळेच मी गाणं म्हणलं, सांभाळ घसरल पाय गं, जपून पुढं पुढं पाय गं, ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही गं. तशीच ही रोहिणी जळगाव शहरात तिची आई आणि तिच्या तीन बहिणीसोबत राहत होती. रोहिणी ही चौथ्या नंबरची होती, म्हणजे या तीन बहिणीमध्ये ती सगळ्यात लहान होती. रोहिणीच्या वडिलाचे कोरोनामध्ये निधन झाले होते, त्यामुळे त्यांच्या घरची सगळी जिम्मेदारी ही रोहिणीच्या आईवर येऊन पडली. म्हणजे यांच्या घरी दुष्काळात तेरावा महिना सुरू झाला. आता मुली मोठ्या होऊ लागल्या, मुलींना जास्त दिवस असं ठेवता येत नाही, लोक पण काही म्हणतात आणि नंतर लग्नाला मग थोडं अवघड जाते. रोहिणीच्या आईने धुणे भांडे करून कसे पण आपले थोडे थोडे कुणाकून उसने पासने घेऊन कसे का होईना त्याने त्याच्या परीनं जसे जावई भेटतील असे जावई बघून त्या दोन मुलींचे लग्न लावून दिले. लग्नात खूप खर्च होतो. या लग्नामुळे गोरगरिबाची कंबर मोडून जाते. ज्याच्या घरी लग्न झाले त्याला माहिती आहे, खूप पैसा जातो लग्नात, खूप अफाट पैसा उधळला जातो. जे गरीब माणसे आहेत तर ते पण दिखाव्यासाठी प्रचंड पैसा खर्च करतात. आता ही रोहिणीच्या अगोदरच गरीब असल्यामुळं त्यांचे खूप जास्त हाल होऊ लागले. गरीब असल्यामुळं घरात अडचणी येतच राहतात आणि या अडचणीमुळंच घरात भांडणे होऊ लागतात. छोट्या मोठ्या गोष्टीवरून घरात एकमेकांना शिवा देणं, भांडणं होणं हे सुरूच राहते आणि हे गरिबीमुळं होते. जर आर्थिक तंगी असेल तर अशा गोष्टी आढळतात. एक दिवस असा उजेडला, रोहिणीला वाटलं घरी काय बसावं, असं पण घरात किरकिर सुरू राहते, म्हणून थोडं बाहेर कुठं बसावं म्हणून ती जळगाव शहरामध्ये असलेल्या स्टेडियम कॉम्प्लेक्स परिसरात ती बसायला आली. बसते माणूस, घरी बसू वाटत नाही कधी कधी. रोहिणी एकटीच बसली होती. तिला एकटीला बघून एक मुलगी तिच्याजवळ आली आणि म्हणाली, वारं खूप छान सुटलं नाही का बरं? रोहिणी म्हणाली, हो खूप छान सुटलं. मग तिने विचारलं, तू कुठे राहतेस? ती म्हणाली, इथे साईडला राहते. या दोघीमध्ये गप्पा सुरू झाल्या. आता मुलीच्या गप्पा फ्रँक होतात, बोलून टाकतात, सांगून टाकतात मनाला, मनात काय आहे, तिच्या सिक्रेट वगैरे गोष्टी. तर तसंच मुली मुलीसोबत शेअर करत असतात. असं अमकं झालं, ढमकं झालं, हे सगळं तिनं सांगून टाकलं. मग ती मुलगी म्हणाली, तुझा मोबाईल नंबर दे. मग दोघींना एकमेकीचा मोबाईल नंबर शेअर केला. आता ही जी अनोळखी मुलगी होती तर ही काही साधारण मुलगी नव्हती. तिने मुद्दामून रोहिणी एकटी आणि कमी वयाची असल्यामुळे तिच्यासोबत चर्चा करायला सुरुवात केली. समोर काय कारण झालं हे आपण बघूयात. ती मुलगी रोहिणीला दोन ते तीन दिवसानंतर फोन करायची की आता रोहिणीच्या आवडी काय आहेत, निवडी काय, रोहिणीला काय आवडते काय आवडत नाही, हे सगळं त्याच्याकडून माहिती काढून घेऊ लागली. आणि ती मधून मधून रोहिणीला स्टेडियमजवळ भेटायला पण येत असे. आणि तिथं भेटायला आल्यावर त्या रोहिणीला ती तिच्याकडून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून काही खाऊ घालत होती. या गोष्टीमुळं रोहिणीला तिच्यावर विश्वास बसला, कारण ती मुलगी बोलायला खूप छान होती आणि रोहिणीवर खर्चसुद्धा करत होती. एखादी परकी व्यक्ती कमी वेळातच जास्त जवळीकता निर्माण करायचा प्रयत्न करत असेल तर माणसाने तिथं थोडं सावधान व्हायला पाहिजे. त्या मुलीचासुद्धा एक खतरनाक प्लॅनिंग होता. रोहिणीच्या आवडीनिवडी तिने तर माहीत करून घेतल्या. यामध्ये रोहिणीने तिला सांगितलं की मला वडील नाहीत, घरचं सगळं आईच सांभाळते आणि माझ्या घरी सारखे भांडणं होत राहतात. म्हणून रोहिणी तिला म्हणाली, मला यामध्ये करमत नाही, मला वाटतंय कधी या गोष्टीमधून बाहेर यावं, असं रोहिणीनं त्या मुलीला सांगितलं. रोहिणीचा स्वभाव, बोलण्याची टोन आणि तिची घरची परिस्थिती त्या मुलीने जाणून घेतली होती आणि तिला माहीत होतं की या वयातल्या मुलीला थोडं काही आमिष दाखवलं की ह्या लगेच जाळ्यामध्ये अडकतात. म्हणून त्या मुलीने रोहिणीला सांगितले, तू टेन्शन घेऊ नको रोहिणी, तुझ्यासाठी मी काम बघते. माझी एक मैत्रीण आहे, तिचा आपल्या जळगावमध्येच कुंडलीनगर येथे शंभर फुटी रस्त्यावर एक बंगला आहे.
तिथे तुला मी काम लावून देते. आता असं ऐकून रोहिणीला आनंद झाला. तीन दिवसानंतर त्या मैत्रिणीचा रोहिणीला फोन आला. तिची मैत्रीण म्हणाली, माझं बोलणं झालं आहे, तुम्ही सांगितलेल्या त्या बंगल्यावर ये, इथे तुला चांगले पैसे मिळतील आणि तुझे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होऊन जातील. रोहिणीने त्या दीड दिवसाच्या मैत्रिणीसोबत काही दिवस घालवले होते, म्हणून रोहिणी जास्त विचार न करता हो येते असं तिला म्हणाली. रोहिणीच्या घरी साधारण बोलणं आणि भांडणं हे काय नवीन नव्हतं. ती तिथं रागावून ती म्हणाली, मी चालले माझ्या मैत्रिणीच्या घरी झोपायला. तिच्या आईला वाटलं अशी पण पोरगी खूप किरकिर करायली, घरात भांडणं व्हायला, म्हणून तिला वाटलं थोडी तरी शांती तरी मिळेल, म्हणून ती म्हणली ठीक आहे जा म्हणे झोपायला. रोहिणी ही रात्री साडेनऊ वाजता घराच्या बाहेर पडली. तिथून ती चालत गेली. तिथे ती पांडे चौकात पोहोचली आणि तिथे असलेल्या खुर्चीवर ती तिथे जाऊन बसली. थोडी वाट बघितल्यावर तिची ती मैत्रीण दहा वाजता तिथे आली. नंतर त्या दोघी चौकाजवळ असलेल्या पेट्रोल पंपाजवळ जाऊन उभ्या राहिल्या. काही वेळातच तिथे एक पांढऱ्या रंगाची कार आली. त्या कारमध्ये एक महिला बसलेली होती आणि एक ड्रायव्हर होता. त्या मुलीने कारचा दरवाजा उघडला आणि आतमधील महिला म्हणाली, कशी आहेस? ती म्हणाली, बरी आहे. आणि रोहिणीला म्हणाले, अरे बाळा चल बस गाडीमध्ये. रोहिणी गाडीमध्ये बसली. रोहिणीला बसवून तिची मैत्रीण तिथून निघून गेली. यानंतर रोहिणी ही या दोघांसोबत कोल्हे हिल्स परिसरातील शंभर फुटी रस्त्यावर असलेल्या एका बंगल्यात आली. रात्र बरीच झाली होती, त्यामुळे रोहिणीला तिथेच झोप लागली. रोहिणी तिथे झोपून गेली. ती जेव्हा सकाळी उठली तेव्हा तिला सरला व तिथला मनोज या दोघांनी रोहिणीला तिच्या कामाचे स्वरूप समजावून सांगितले. त्या ठिकाणी तुला वेगवेगळ्या ग्राहकासोबत शरीरसंबंध प्रस्थापित करावे लागतील, या कामाचे आम्ही तुला चांगले पैसे देऊ असे तिला या दोघांकडून सांगण्यात आले. आता तिच्या घरात नेहमी भांडण असायचे, आर्थिक अडचणी असायच्या, म्हणून पैशाच्या मोहाला बळी पडून तिने हो ठीक आहे असे म्हणून असे म्हणून टाकले. त्याच दिवशी दहा वाजता सकाळी बंगल्यात दोन ग्राहक आले. या दोघांसोबत अल्पवयीन रोहिणीने क्रमाक्रमाने शरीरसंबंध निर्माण केले. कुमारवयात रोहिणी ही शरीरसंबंधाच्या प्रसंगाला प्रथमच समोरे गेली. या कामाला या कामाचे तिला दोन ग्राहकाकडून प्रत्येकी पाचशे असे एकूण एक हजार रुपये मिळाले. वाईट मार्गाच्या आहारी जाऊन अल्पवयीन असलेल्या रोहिणीची हीच पहिली कमाई होती. केवळ एक हजार रुपयात तिने आपले शील भ्रष्ट केले. त्यासाठी एक हजार रुपये ही रक्कम फार मोठी असली तरी ज्या दोघांनी तिचे शील भ्रष्ट केले त्यांच्यासाठी पाचशे रुपये ही किरकोळ रक्कम होती. आजकाल म्हाताऱ्या बायासुद्धा सहाशे रुपये घेतात, पण त्यांना इथे स्वस्त पडलं होतं. प्रत्येकी पाचशे रुपयात ग्राहक असलेल्या या दोघांनी तिच्या शरीराला भोगून आनंद लुटला. ही घटना घडल्यानंतर तिची मैत्रीण त्या बंगल्यात आली. मग बरं आहे का, पैसे मिळाले ना, असं तिच्या मैत्रिणीनं रोहिणीला विचारलं. थोडं बोलणं झाल्यावर ती जी महिला होती तिचं नाव सरला सतीश पाटील आणि त्या ड्रायव्हरचं नाव सतीश सुभाष पाटील असं असल्याचं रोहिणीला समजलं. चालक सतीश पाटील त्याला सर्वजण मनोजदादा या नावाने ओळखत असायचे आणि तो सरला पाटील हिचाच नवरा असल्याचे रोहिणीला सांगितले.
नंतर त्या दोघी बाहेर आल्या. रोहिणीला तिच्या घराजवळ नेऊन सोडून दिले आणि पुढे ती एकटीच तिच्या घरी निघून गेली. त्यानंतर जवळपास दहा दिवसांनी रोहिणीला तिची मैत्रीण पुन्हा त्याच बंगल्यात घेऊन गेली. त्यावेळी देखील त्या ठिकाणी दोन ग्राहक आले होते. यावेळी रोहिणीला त्या दोन ग्राहकाच्या माध्यमातून रोहिणीला एक हजार रुपये मिळाले होते. यावेळी कार्यक्रम आटोपल्यानंतर रोहिणी तिच्या घरी परत आली आणि घरी आल्यावर तिचा तिच्या आईसोबत काहीतरी कारणावरून वाद झाला होता. या वादातून संतापाच्या भरात रोहिणी कुणालाही न सांगता सरळ भुसावळ येथे तिच्या दुसऱ्या मैत्रिणीकडे निघून गेली. आपली मुलगी आपल्याला न सांगता कुठे गेली या विचाराने तिची आई खूप परेशान झाली. तिच्या आईने रात्रीच जिल्हा पेठ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमची मुलगी आली नाही असं सांगितलं. जिल्हापेठ पोलिसांनी रोहिणीच्या मोबाईलचे लोकेशन ट्रॅक करून ती कुठे आहे याचा शोध घेतला. या वेळात ती भुसावळ येथून त्या कोल्हे हिल्स परिसरात असलेल्या बंगल्यात आली होती. या ठिकाणी जिल्हापेठ पोलिसांचे एक पथक दाखल झाले आणि तिला ताब्यात घेत पोलीस स्टेशनला आणले. पोलीस पथकाने तिची सखोल तपासणी केली, मात्र तिने जिल्हापेठ पोलिसांना काही व्यवस्थित माहिती दिली नाही. मी माझ्या मर्जीने कोल्हे हिल्स परिसरातील बंगल्यात गेले होते असे तिने सांगितले. आता हे आगाऊ कामं करून रोहिणीला थोडेफार पैसे मिळत होते. त्याच पैशाच्या जोरावर ती म्हणाली, मी माझ्या आईसोबत घरी जाणार नाही. खरं तर ती लहान असल्यामुळे, तिच्या बुद्धीचा विकास नसल्यामुळे तिला ही कधी न केलेली गोष्ट अजून करू वाटत होती. पण ती अठरा वर्षाच्या कमी असल्याने तिला बालकल्याण समितीकडे दाखल करण्यात आले. या ठिकाणी तिची तिथे असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान ती गर्भवती असल्याचे लक्षात आले. याच कालावधीत कदाचित तिने गोळ्या घेतल्या असाव्यात, त्यामुळे तिची पाळी देखील आली होती आणि रक्तस्रावासह तिचा गर्भ देखील पडला होता. देखरेखीसाठी तिला आशादीप महिला वसतिगृहात दाखल करण्यात आले. अल्पवयीन रोहिणीसोबत झालेला अतिप्रसंग यामुळे रामानंद नगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तिची आई आणि उपस्थित असलेले डॉक्टर अधिकारी आणि आशादीप महिला वसतिगृहाच्या महिला, M I D C police स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक माधुरी बोरसे यांच्या साक्षीने तिचा जबाब नोंदवण्यात आला. रामानंद नगर पोलीस स्टेशनला सरला सतीश पाटील आणि सतीश सुभाष पाटील व ती तरुणी जिने रोहिणीला फसवलं होतं या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.